Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
अरे रोकबाई ठोक हिशोबताईचा मनाला हो भावली, साधा रोकबाई ठोक हिशोबताईचा मनाला हो भावली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली, भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली, भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. समाजसेवेची आवड ताईला, धावून जाती मदतीला, धावून जाती मदतीला, धावून जाती मदतीला. हाय गाव शहर में बोलबाला, सलाम त्यांच्या कार्याला, सलाम त्यांच्या कार्याला, सलाम त्यांच्या कार्याला. भावी खासदार म्हणून माधवीताई चर्चेत हो आली, भावी खासदार म्हणून माधवीताई चर्चेत हो आली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली, भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली, भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. आहे माधवीताईचा गोड स्वभाव, करीत नाही कधी भेदभाव, करीत नाही कधी भेदभाव, करीत नाही कधी भेदभाव. नावाचा त्यांच्या आहे प्रभाव, साऱ्या जनतेला आहे ओठाव, जनतेला आहे हो ठाव. सामाजिक कला क्रीडा या क्षेत्रात ताई हो नावाला आली. ताईचं कार्य पाहून सारी पुरस्कार मिळाली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली. भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली. भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. माधवी ताई नरेश जोशी युवा प्रतिष्ठान रायगड. युवा प्रतिष्ठान रायगड, युवा प्रतिष्ठान रायगड. हक्कासाठी गोरगरिबांच्या ताई करतात धडपड. धडपड ताई करतात धडपड. उद्योजक नरेश जोशी साहेबांची साथ नेहमी राहिली. उद्योजक नरेश जोशी साहेबांची साथ नेहमी राहिली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली. भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली. भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. अरे रोखबाई ठोक हिशोबताईचा मनाला हो भावली. साधा रोखबाई ठोक हिशोबताईचा मनाला हो भावली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली. भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली. भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली.
जय भीम सर्वांना. धन्यवाद दादा. खरंच हीच अपेक्षा आहे की आपला वंचितचा जो उमेदवार आहे तो भरघोस मतांनी निवडून यावा आणि बा बाळासाहेबांनी जो विश्वास आपल्यावरती ठेवलेला आहे तो सार्थ ठरावा आणि आपले जे काही प्रश्न आहेत, आपली जी काही परिस्थिती आहे ती खरंच सुधारेल हा मी तुम्हाला शब्द देते. शब्द देणारे खरं करून दाखवत नाहीत, म्हणून मी जास्त काही बोलत नाही. मी तुम्हाला नक्कीच खासदार झाल्यानंतर करून दाखवेल की मी काय करू शकते ते. त्यामुळे मला इथून पुढे तुमचा जो सहभाग आहे, तुमचा जे सहकार्य आहे हे पदोपदी लागणार आहे. त्याच्यामुळे आत्ता जी तुम्ही कळकळीने माझ्यासाठी जी धावपळ करताय ही धावपळ फक्त अजून दोन दिवस राहणार आहे. दोन दिवसानंतर नक्कीच चार तारखेला आपला रिझल्ट जो आहे, तुमची जी धावपळ आहे त्याला फळ मिळणार आहे आणि नक्कीच आपण जिंकणार आहोत. सगळे मिळून त्याचा जो जल्लोष आहे, आनंद आहे तो व्यक्त करूयात. जय भीम, जय शिवराय.
महामानवांना वंदन. जय भीम सर्वांना, जय जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय ओवाळ साहेब आणि आपल्या maval मतदारसंघाच्या या ठिकाणी अधिकृत उमेदवार माधवीताई जोशी आणि वंचित बहुजन आघाडीशी एकनिष्ठ असलेले सर्व तुम्ही तन मन धनाने साथ देणारे सर्व साथीदार, या ठिकाणी maval मतदारसंघ हा खूप मोठा आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रचार प्रसार करत आहे आणि मी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा उरणच्या महिला विभागाचे अध्यक्ष आहे. तर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आमचा प्रचार जोरदार चालू आहे. जरी आमचा प्रचार कोणाला दिसत नसला तरी आमचा आमच्या माध्यमातून, आमच्या संस्थेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आमचे कार्यक्रम संस्थेचे चालू आहेत. मागच्या आठवड्यात रायगड जिल्ह्याच्या पूर्ण कमिटीची या ठिकाणी सभा झालेली आहे आंबेडकर भवन रसायन या ठिकाणी. तर तिथे जेवढे बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, श्रामणेर, उपासक म्हणजे संस्थेच्या माध्यमातून जे जे प्रचार आणि प्रसाराचं काम करतात ते सगळे भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते प्रचाराला लागलेले आहेत. जरी ते दिसत नसले तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून मी स्वतः देखील माझ्या अंडरमध्ये जेवढे काही वंचित बहुजन आघाडीचे ग्रुप आहेत, आपले बुद्धिस्ट याचे जेवढे ग्रुप आहेत ते सर्व ग्रुपमध्ये आपण रोज सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आमचा प्रचार चालूच आहे. त्यामुळे आमच्या परीने आम्ही जेवढा होईल तेवढा प्रचार वंचित बहुजन आघाडीचा करत आहोत. त्यामुळे माधवीताई जोशी आपणा या ठिकाणी मी शब्द देते की आमच्या परीने जे काही प्रयत्न आहेत ते आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही करू, एवढं बोलून या ठिकाणी थांबते. मग जय.
जय भीम, जय शिवराय. सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून आज uran येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ आपण एकत्र झालो. त्याला कारण असं होतं, तेहतीस maval मतदारसंघामध्ये आपले धडाडीचे नवयुव तरुण तडफदार उमेदवार सौ माधवीताई जोशी यांच्यावर विश्वास ठेवून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे. या उमेदवारी दिल्यानंतर त्यांचा प्रचार हा झंझावाताप्रमाणे चालू आहे. maval आज उरणचं टोक पकडलेलं आहे, म्हणजे उरणवरून सुरुवात होतो आणि पिंपरी चिंचवड संपतो, असा मोठा हा विभाग आहे. आणि आज उरणकरांचं भाग्य आहे की ताईंना वेळ मिळाला तिथे यायला, बरेच दिवस वाट बघत होते. पण हा जो प्रचार आहे तो घरोघरी गेलेला आहे. जवळजवळ इथलं जे वोटिंग आहे अकरा हजार, तिथपर्यंत तुमचा संदेश, तुमची निशाणी ही पोचवायचं काम तालुका अध्यक्ष तुकाराम गाडगे, अमोल शेजवळ आणि त्यांचे सर्व पदाधिकारी खंडागळे या सर्वांनी केलेला आहे आणि खरोखर तुम्हाला हा रिझल्ट चार तारखेला दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल उरणमध्ये काय, पनवेलमध्ये काय, तर पनवेलमध्ये जो प्रचार चालू आहे तो तर इंटरनल प्रचार चालू आहे, ओपनली प्रचार कुठे मला दिसलेला नाही. तर माझी एक विनंती राहील की एक रॅली फक्त काढा, एक रॅली अशा आठ दहा रिक्षा, पन्नास एक रिक्षा घ्या, तुमची गाडी पाठीमागे ठेवा, साऊंडमध्ये फक्त न्यू पनवेल पासून खारघरपर्यंत फिरायचं आहे आणि त्यासाठी वेळ काढा. माझी एक विनंती राहील, कारण बऱ्याच लोकांना अपेक्षा आहे की तिथून तुम्ही गेले तर पाहिजे, एवढी एक विनंती करतो. कारण तो प्रचाराची एक स्ट्रॅटेजी आहे, त्यात बाकीचे उमेदवार करतात तर आपण का करू नये, म्हणून माझी रिक्वेस्ट राहील की पनवेलमध्ये तुम्ही आणखी जोर घ्या प्लीज, he request आहे. कारण समाज तुमच्या पाहिजे, आमचं आम्ही काम करतोय, आम्ही घरोघरी पोचलोय, फक्त आता तुम्ही फक्त तिथून राऊंड मारायचं आहे, बाकी काय करायचं, कुणाला भेटायचं नाही, कुणाला हात मिळवत फिरायचं नाही, आपल्याला फक्त रॅली काढायची आहे मोठी. तर ती कशी अरेंजमेंट करायची ते ठरवा आणि माझी विनंती आहे त्याप्रमाणे करा. उरणकरांना पुन्हा विनंती करतो की सर्वांनी ताईच्या पाठीमागे राहा, सगळे हेवे दावे सगळे सोडा, इतर पक्षामध्ये कुठलंही काम करा, पण वोटिंग मात्र ऑटो रिक्षालाच करा, ही मी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
जय भीम सर्वांना. अं, आज ताई बऱ्याच दिवसापासून आपण ताईंची वाट बघत होतो. ताईंनी आपल्याला अखेरचा एक हे दिलाय, आपल्याला वेळ दिलाय, त्यांच्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो. ताई, तुम्ही निश्चिंतपणे राहा. आम्ही uran तालुक्यामध्ये तुम्ही उमेदवारी डिक्लेअर होण्याच्या अगोदरपासून आमचा प्रचार चालू आहे आणि आम्ही आमचा प्रचार याच्याही पेक्षा जोरात आम्ही चालू ठेवू आणि शंभर टक्के आम्ही तुम्हाला uran तालुक्यामधून चांगल्या प्रकारात लीड मिळवून देऊ.
जय भीम, जय शिवराय. मी वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अध्यक्ष उत्तर. आज ह्या ठिकाणी आपल्याला लाभलेला उमेदवार माधवीताई जोशी. माधवीताई जोशींना मी एवढंच सांगेन की maval loksabha निवड निवडणूक लढवत असताना uran, पनवेल, कर्जत, खोपोली, खालापूर जे पाच वर्ष आम्ही जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचं फळ, आमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार आहे. कारण तळागाळात तालुका अध्यक्ष आमचे खंडागळे साहेब असतील, नितीन गायकवाड असेल, त्याचबरोबर प्रवीण भालेराव असतील, मोरे असतील, अशा आमच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचा फळ हे निश्चित ताईंना मिळणार आहे.
कारण पनवेलच्या एकाच मीटिंगमध्ये मी ताईंना ओळखलं, कारण त्यांनी म्हटलं की एका गरीब व्यक्तीला त्यांची खायची मोताब होती, अशा व्यक्तीला त्यांनी दान केलं. तर मी तर म्हणतो खरोखरच ताई पुढे इथे असलेला जो कोळी समाज आहे की त्यांचा सातबाराचा प्रश्न आहे, त्यांचा घरपट्टीचा प्रश्न आहे, बेघर आहेत, अशा लोकांना ताई शंभर टक्के पुढे आणेल हे मी ग्वाही देतोय. कारण ताईच्या बोलण्यामधून, त्यांच्या वागण्यामधून हे दिसून येतं. जे काय बाळासाहेबांनी पेरलं इकडे तुम्हाला माहित नसेल, गायरान जमीनधारक बऱ्याच मोठ्या संख्येने इथे आहेत, त्या उरणपासून तर तुमच्या तुमच्या खोपोलीपर्यंत. आणि या गायरान धारकांना आम्ही घेऊन गेलो होतो मुंबईमध्ये मोर्चासाठी. हा गायरान धारकांचा प्रश्न हा बाळासाहेबांनी उचलून धरला होता आणि त्या प्रश्नावरती तर निर्णय मिळाला, तर ते स्टे आलेला आहे. त्या स्टेमुळे आज वंचित बहुजन आघाडी ही आघाडीवरच आहे आणि राहणार आहे. मी ताईंना म्हणतो की ताई तुम्ही निश्चिंत राहा, कारण तुम्हाला ह्या ह्या मतदारसंघामधून तुम्हाला चांगल्या पद्धतीने लीड मिळेल. एवढं बोलून मी माझं बोलून थांबवतो. जय भीम, जय शिवराय.
महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज उरण तालुक्यामध्ये, उरण शहरामध्ये, उरणच्या चार फाट्यावरून ती आपली प्रचाराचा संवाद दौरा या ठिकाणी चालू केलेला आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी आपण तो संपन्न करत आहोत. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रदीपजी ओवाळ साहेब यांचं देखील मी माधवीताई जोशी वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार यांच्या वतीने आपलं सर सहर्ष स्वागत करतो आम्ही या ठिकाणी. आणि उरणकरांचं देखील आम्ही स्वागत करतो की तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आज आपला उमेदवार हा घराघरामध्ये तुम्ही पोहोचवला. उमेदवार जरी लेट आला असेल तरी तुम्ही प्रॉपर वर्क करून लोकांच्या डोर टू डोर लोकांपर्यंत पोहोचलात, आपली निशाणी पोहोचवली, आपली पत्रकं पोहोचवलेली आहेत. त्याबद्दल तुमचं मी माझ्या उमेदवारीकडून ताईकडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या तेरा मेला या मला उरण शहरामधून, उरण तालुक्यामधून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळेल ही आपल्याकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो. बांधवांनो, आपला पक्ष जरी गरीब असला तरी आपली जी श्रीमंती आहे मनाची ती कधी कमी पडून देऊ नका. आज आपल्या समोर जरी सत्तेधारी उमेदवार जरी असतील तरी आपला हा उमेदवार आहे, ही आपली जी ताई आहे ही तुम्हा आम्हाच्या हक्कासाठी लढत आहे, हे लक्षात असू द्या. जरी दुसरा कोण त्यांच्या हक्कासाठी लढत असतील पण ते त्यांची घरं भरण्यासाठी लढतात आणि ही ताई लोकांच्या चुली पेटवण्याचं काम करते, चुली विझवण्याचं काम करत नाही. तुम्हाला माहितीच असेल, गेले एक वर्ष झाले कुठलाही सरकारचा निधी नसताना ताईंनी स्वखर्चामधनं लोकांच्या जे प्रश्न आहेत त्याच्यावर आवाज उठवण्याचं ताईंनी काम केलेलं आहे. कोण करेल नाही करेल याची कधी अपेक्षा केली नाही, सरकार करेल नाही करेल याची कधी अपेक्षा केली नाही. ताईंनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंब असतील, अन्यायग्रस्त लोक असतील, त्यांना भेटीगाठी देऊन त्यांना जेवढं शक्य होईल तेवढं स्वतःच्या स्वखर्चामधून ताईंनी आजपर्यंत केलेलं आहे. आणि हेच जर दिवस आपल्याला बदलायचे असतील तर आपल्याला खरंच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून माधवीताईंना आपल्याला संसदेत पाठवणं फार गरजेचं आहे. कारण येणारा काळ हा खूप भयंकर आहे आणि तो काळ जर आपल्याला टाळायचा असेल तर आपल्याला येणाऱ्या तेरा मेला मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीला मतदान करून, ताईच्या ऑटो रिक्षावर मतदान करून आपल्याला ताईला या ठिकाणी लीड देऊन संसदेत पाठवण्यासाठी आणि एक इतिहासामध्ये नोंद होईल का या पस्तीस बत्तीस जणांच्या मध्ये एकच महिला रणरागिणी ही लढते आणि ती पण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि महिला पहिली खासदार त्या संसदेमध्ये जाणार आहे आणि त्या खासदार खासदारकीचे वाटेकरी तुम्ही आम्ही सर्वजण असणार आहोत. म्हणून बांधवांनो, मी इथं आटपतो घेतोय आणि जिल्हाध्यक्ष साहेबांकडे पुढील कार्यक्रम हातात देतो आणि तुम्हाला एकच विनंती करतो का जरी आमच्याकडनं काही चुका झाल्या असतील तर आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आपलीच ताई, आपलीच बहीण, आपलीच मावशी, आपलीच काकी समजून तुम्ही पोटामध्ये घ्या आणि येणाऱ्या तेरा मेला ऑटो रिक्षावर मतदान करून मोठ्या प्रमाणामध्ये आपण मतदान कराल ही आपल्याकडनं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय पॅन्थर.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.